सेवानिवृत्त शिक्षक अधिकारी संघटनेचे नूतन जिल्हाध्यक्ष आणि सरचिटणीस यांचा सत्कार संपन्न. महाराष्ट्र राज्य शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि अधिकारी संघटना जिल्हा शाखा सांगलीचे नूतन जिल्हाध्यक्ष माननीय बापूसो हजारे सर आणि सरचिटणीस धोंडीराम बनसोडे यांचा सत्कार तासगाव शाखेच्या वतीने संपन्न झाला. प्रारंभी ता तासगाव तालुका अध्यक्ष विनायक कांबळे यांनी राज्य अध्यक्ष माननीय मधुकर जंगम साहेब यांचे स्वागत आणि सत्कार केला. राज्य अध्यक्ष माननीय मधुकर जंगम साहेब यांच्या शुभ हस्ते दोघांचा सत्कार केला गेला. तासगाव तालुका अध्यक्ष श्री विनायक कांबळे सरांनी आपल्या प्रास्ताविक भाषणामध्ये सेवानिवृत्त शिक्षकांचे काम करण्यासाठी आम्हाला जंगम सरांच्यामुळे प्रेरणा मिळाली असून सर्व सेवानिवृत्त शिक्षक बंधू भगिनी यांची कामे मार्गी लागत आहेत. आपण सर्वजण आमच्या पाठीमागे ठामपणे उभे राहावे आणि संघटनेसाठी योगदान द्यावे असे त्यांनी सांगितले. पलूस तालुक्याच्या वतीने तालुकाध्यक्ष प्रभाकर तिरमारे यांनी हा सत्कार केला. सौ रजनी जाधव मॅडम आणि अरुण कबाडे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. जिल्हाध्यक्ष बापूसो हजारे यांनी आपल्या भाषणामध्ये मी तुमच्यातीलच एक आहे, जंगम सरांच्या बरोबर संघटनेसाठी पूर्ण वेळ देऊन जिल्ह्यातील सेवानिवृत्त बांधवांचे प्रश्न सोडवण्यास बांधील राहीन असे त्यांनी सांगितले. राज्य अध्यक्ष जंगम सरांनी संघटना वाढीसाठी सांगली जिल्ह्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनींचे फार मोठे योगदान आहे. मार्च अखेरपर्यंत राज्यातील सेवानिवृत्त शिक्षक बंधू भगिनींचे सर्व प्रश्न मार्गी लावले जातील, एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही. आभार अरुण कबाडे सर यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बबन भुरे सर यांनी केले. तालुका सरचिटणीस दादासो जाधव, उपाध्यक्षा सुरेखा पाटील मॅडम आणि कार्यकारिणीतील सर्व सदस्य, सेवानिवृत्त शिक्षक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी Nishant Bhandare. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.